पंढरीनाथ बबन लवांडे, मुक्काम पोस्ट शिंदेवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मी आमच्या इथे मोदी सरकारची रथाची गाडी आलेली आहे आणि आमच्या गावामध्ये कधी गाडी आली हे माहीत नसताना सुद्धा रात्रीची गाडी आलेली आहे, ग्रामपंचायत समोर उभी राहिलेली आहे. मी आमच्या शिंदेवाडीच्या रहिवासीच्या वतीने आणि आमच्या इथे गावामध्ये नळद्वारे जल सांगितलं, इथं आत्तापर्यंत 13.5 कोटी रुपये जास्त नळ योजना जोडले आहेत. आमच्या गावात फक्त सरकारने दाखवून द्यावा, शासनाने दाखवून द्यावं की आमच्या गावात कुठं नळ जोडलेले आहेत. एवढा खर्च बोगसगिरी, सगळ्या खर्चामध्ये बोगसगिरी चालू आहेत. आणि शेतकऱ्यांचे प्रत्येक वर्षी 6,000 रुपये, 6,000 रुपये शेतकऱ्याला देतात, पण त्याच्यातून त्या 6,000तून आमचे आत्तापर्यंत सांगतात की आत्तापर्यंत 11 कोटीहून जास्त शेतकऱ्यांना 2.6 लाख कोटी रुपयांची मदत झालेली आहे. आमच्या गावामध्ये सहा एवढे मदत झाली असेल का नसेल हे ज्याची त्याला माहीत, पण आमच्या इथं आम्हाला तुम्ही सांगा, आमच्या बाजारभाव शेतमालाला बाजारभाव नाही आहे. शेतीसाठी जे औषधं लागतात त्याचे 4-5 पटीने बाजार वाढवलेले आहेत आणि आमच्याकडून तुम्ही 6,000 रुपये आम्हाला देता, 500 रुपये महिना देता आणि थोडक्यात असं की आहे ना, देवीची ववाळणी घेऊन देवीलाच तुम्ही ववाळताय. आणि परत <coughs> खतांचे बाजारभाव एवढे वाढवलेले आहेत की शेतकऱ्यांना ती एक पिशवी जरी घ्यायची म्हणलं ना 50 किलोची तरी 1200 ते 1300 रुपयाला ती घ्यावं लागते आणि त्या भांडवलीपायी आम्हाला शेतीसुद्धा व्यवस्थित करता येत नाही आहे. त्यासाठी तुम्ही सरकारने हे जे जाहिरात चालले ते सगळे बोगसगिरी चाललेली आहे. आता दुसरा विषय असा, सर्वांना पक्की घरे भेटलेत. आमच्या गावामध्ये 30 ते 40 घरे आदिवासी लोकांची घरे आहेत. त्यांना शासनाने आम्हाला दाखवून द्यावं की बा कुणाची एक तरी घर तुम्हाला पक्कं घर भेटलंय का, तेवढं फक्त दाखवून द्या. ही 4 कोटी रुपयांची पक्की घरांची निर्मिती झालेली आहे, एकही रुपयाची निर्मिती झालेली नाही आहे इथे. दुसरं, महिलांसाठी धूरमुक्त स्वयंपाकघर म्हणजे उज्ज्वला गॅसचं योजना होती. त्या योजनेमध्ये आम्हाला काही जणांना गॅस भेटले, त्यांचे आहेत ना टाके आहेत फक्त. आता जर भरायला जर गेलं तर 1200 रुपये घ्यायला लागते. ते 1200 रुपये कुणी घेतं, 1100 रुपये कुणी घेतं. हे आमच्या महिलांसाठी ते अयोग्य आहे. हे शासनाने सरकार, मोदी सरकारने सगळे चालवले, हे सगळे फसवेगिरी चालवले. आमच्याच पैशातून एकाच पक्षाचा प्रचार करतात. हे सगळे बोगसगिरी चाललेली आहे. त्यासाठी आपला खरोखर विरोध आहे.
हा रथ आलेला आहे शिंदेवाडी गावामध्ये आणि आपला संकल्प विकसित भारत असं त्याच्यावर लिहिलेलं आहे आणि शासनाच्या पैशातूनच हे सगळं चाललं आहे. शिवाय गाडीवर पण असं लिहिलेलं आहे बघा, अशा पद्धतीचं, होय हिंदूच. आणि मग ही गाडी सगळी अशी आहे आणि हा रथ ग्रामपंचायतमध्ये लोकांच्याकडं सांगितलं जाते शिपायामार्फत आणि सगळीकडे की हा रथावर स्क्रीन बघायला, हे बघा स्क्रीन आपल्याला दिसत असेल इथे.
या स्क्रीनद्वारे मोदी सरकारचा प्रचार प्रसार चालू आहे. ही निवडणुकीची तयारी चालू आहे. राज्य सरकारच्या आता जे काय विधानसभेच्या, लोकसभेच्या पुढच्या काळात निवडणुका येतील, ह्या निवडणुकीची, लोकसभेच्या निवडणुकीची पूर्वतयारी मोदी सरकारने सरकारी पैशातनं, म्हणजे जनतेच्या पैशातनं हा प्रचार प्रसार करायचं काम चालू आहे. हे आजपर्यंत 70 वर्षात कधी घडलं नाही. हे अतिशय दुर्दैवी आहे. जनता याला फसणार नाही, भूलथापांना बळी पडणार नाही. आणि या पद्धतीने ग्रामपंचायतमध्ये आमच्या हे सगळं शिंदेवाडी ग्रामपंचायत आहे, याच्यासमोर हा रथ लावलेला आहे आणि प्रचार प्रसाराचा संकल्प सरकार करतंय. याच्यामध्ये लोकांचे काय झाले भलं हा मुद्दा वेगळाच, परंतु लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर हे जे काय चाललंय, जे काय जाहिरातबाजी चालली, हे सगळे थोतांड आहे. कुठेही याचा रिझल्ट नाही. उदाहरणार्थ आता जो शेतकरी बोलत होता की बाबा 6,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्यामध्ये, तुम्ही शेतकऱ्याला भीक देता का? तुम्ही 6,000 रुपये दर वर्षाला देता, म्हणजे 500 रुपये महिन्याला देता. अरे 500 रुपये एका शेतकऱ्याला तुम्ही देता, ती भीक देता का? कारण याच्यामध्ये त्या शेतकऱ्याचं जर 500 रुपये महिना पाहिला आपण तर लाईट बिल त्याचं, शेतीचं उत्पादन खर्च किती वाढला आहे. उत्पादन खर्च जर 3 पट 4 पट वाढला असेल आणि मोदी साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही शेतीचं उत्पन्न दुप्पट वाढवू, खरं तर शेतीचं उत्पन्न दुप्पट वाढलंच नाही, मात्र उत्पादन खर्च दुप्पट तिप्पट चारपट झाला, खताच्या किमती 3 पट वाढल्या, औषधाच्या किमती वाढल्या आणि 6,000 रुपये वर्षाला देऊन म्हणजे आता जो शेतकरी बोलला ते खरं आहे की देवीचंच घ्यायचं आणि देवीलाच ओवळून टाकायचं आणि पुन्हा आपली स्वतःची जाहिरात करायची, ही लबाडी आहे सरळ सरळ. आणि हे सगळं जे काय जाहिराती ज्या ज्या मुद्द्यावर चाललेल्या आहेत, गॅस, पक्की घरे किंवा शेतकऱ्याला 6,000, नळाद्वारे जल वगैरे, हे सगळं थोतांड आहे. आणि ह्या जनतेच्या पैशातून एका भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचा प्रचार चालला आहे. भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचा कलर जो भगवान त्यांचा जो आहे तो कलरसुद्धा त्या फ्रेम त्यांच्या ज्या काय केलं त्याला दाखवलेला आहे. मी या लबाड सरकारचा, खोके सरकारचा, केंद्र सरकारचा निषेध करतो. जनतेच्या पैशातून हा जो काय प्रचार चालला आहे, उधळपट्टी चालली, जाहिरातबाजी चालली, त्या मन की बात करणाऱ्या मोदी सरकारचा तीव्र निषेध करतो. आणि या रथयात्रेला आमच्या गावातून <clears throat> विरोध असेल, आम्ही ही स्क्रीन दाखवू देणार नाही.